आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. पोहरादेवीला जाणाऱ्या भाविकांवर काळाने घाला घातला. या भीषण अपघातात 5 भाविक जागीच ठार झाले तर 11 जण गंभीर जखमी झाले आहेत. पुसद दिग्रस मार्गावर हा भीषण अपघात झाला. बेलगव्हाण घाटात नाल्याच्या पुलावरून ॲपे रिक्षा थेट खाली कोसळली. वाहनावरील नियंत्रण हुकल्याने हा भीषण अपघात झाला. हा अपघात दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास झाला. 11 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यातील 5 जणांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. जखमींमध्ये 2 ते 3 लहान मुलांचाही समावेश आहे. पुसद तालुक्यातील मोहातांडा, गोकीतांडा आणि पांढुर्णा गावातील भाविक पोहरादेवी येथे नवस फेडण्यासाठी जात होते. त्यांनी सकाळीच सामानाची आवरासावर केली. नवस फेडण्यासाठीचे साहित्य घेतले. वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे सर्वजण नवस फेडण्यासाठी जात होते, पण बेलगव्हाण घाटातच काळाने त्यांच्यावर झडप घातली. वाहनावरील नियंत्रण सुटल्याने हा भीषण अपघात झाला. पुसद ग्रामीण रुग्णालयात उपचार. मोहातांडा, गोकीतांडा आणि पांढुर्णा गावातील भाविक पोहरादेवी येथे नवस फेडण्यासाठी जात होते. बेलगव्हाण घाटात वाहन चालकांचे वाहनावरील नियंत्रण सुटले. ऑटो पुलावरून थेट खाली कोसळली. या ॲपे रिक्षामध्ये 15-20 जण असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. त्यांना बाहेर पडायला वेळच मिळाला नाही. यातील 5 जण ठार झाले तर 11 जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर पुसद ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.